Most recently.
चौदाला जाणं कधी या? काय आमचं घराचं घेता सगळा रंग निघाला त्याचा.
एकोणीसले येईन.
भाऊ भाऊजाई बस झालं.
आणि राणी आणली?
आम्ही हो तर आली ना राणी, येत नसते म्हणे दरवर्षी, पण याच वर्षी आली म्हणे. राणी आली आणि तिच्या ते मुलगा मुलगा आठ दिवस आधी आले म्हणे. इतकं घर साफ करायला इतका त्रास दिला म्हणे काही.
हे घे. तिला नको देऊ, तिला जमत नाही.
अरे हो.
चप्पल चप्पल निकाल.
निकाल, चप्पल निकाल, चप्पल निकाल.
यहाँ पे निकालो, निकालो यहाँ पे.
मैंने निकाल दी.
फोन नाही आला पाहिजे माझा.
नमस्कार मंडळी, मी योगिता. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर काल मी माहेरी आली आहे. कालचा आणि आजचा व्हिडिओ मी मिक्स केला आहे, कारण काल खूप थकून गेली होती. तर आता आम्ही चाललो अमरावतीला शॉपिंगला. तर तुम्हाला दाखवते आता शॉपिंग कशी आहे.
मी काही ड्रेसेस पाहिले, कोऑर्ड्स पाहिला. हा व्हाईट कलरचा कोऑर्ड्स मला आवडला होता, पण व्हाईट कलर असल्यामुळे मी काही घेतला नाही. दुसरा जो कोऑर्ड्स होता तो मा माझ्या जो कलर नव्हता त्याच्यामुळे मी घेतला. तुम्हाला कोणता आवडला या दोघांपैकी नक्की कमेंट करून सांगा. संध्याकाळी घरी आलो आणि भाऊबीजेला दादाला ओवाळलं. रात्र खूप झाली होती, पण तरी आम्हाला दुसऱ्या दिवशी परत नागपूरला यायचं होतं, म्हणून ताई पण सोबत होती, म्हणून रात्रीचंच ओवाळून घेतलं त्याला. त्याच्यासाठी शर्ट पॅन्ट घेतला होता. दोघ आम्ही दोघी पण काय त्याच्यासाठी जे त्याला आवडते ते घेत असतो. त्याला मार्केटमध्ये घेऊन जातो आणि घेतो. माझ्या आमच्यापेक्षा मोठा आहे, पण एकच मला भाऊ असल्यामुळे आम्ही दरवर्षी त्याला त्याच्या आवडीनुसार घेतो. शर्ट पॅन्ट घेतलं त्याला आणि त्याने पण.